आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. खा.विशालदादा पाटील यांनी हिंदू-मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेले पद्माळे येथील हजरत पीर शहा शिबली बाबा यांच्या उरुसानिमित्त सहकुटुंब दर्शन घेतले. स्वातंत्र्यपूर्व काळापासून हा उरूस सामाजिक सौहार्दाचे प्रतीक राहिला आहे. अगदी वेळात वेळ काढून स्वर्गीय वसंतदादा गावच्या उरुसाला हजर असायचे. गावचा उरूस आणि आमच्या पाटील घराण्याचे नाते आजही तितकेच घट्ट आहे. सर्व ग्रामस्थांना उरुसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.